बघायला माझा एक एक ऊस सगळा धुवून गेलाय बघा.
तर मित्रांनो, हा भंडीशा गावचा कासाळगंगा आहे. तर आपण सावताकडं माहिती विचारून घेऊया. सावता, सांग जरा माहिती.
कासाळगंगा ओढा आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती प्रमाणात वाढलंय, त्याची कशी अवस्था झाली बघू शकता तुम्ही ब्रिजची.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाले, तुम्ही पाहू शकता इकडे बाजून सगळीकडे.
आज जर पाऊस झाला तर पाणी झालं.
हा 965 हायवे आज जर पाऊस भरपूर झाला तर हा 965 ब्रिज क्रॉस करण्याची शक्यता आहे.
काय वाटतंय मग तुम्हाला आज पावसाचं?
पावसाचं खूप भयानक परिस्थिती, पूरजनक परिस्थिती चालू आहे. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्यांचं नुकसान तर लय झालंय. आज जर पाऊस आला तर मग काय?
पडायला बघायला माझा एक एक ऊस सगळा धुवून गेलाय बघा, त्या तिकडल्या साईडला आहे पडायला बाजू.
पाणी शिरलंय का ऊसात?
पाणी पाक धुवूनच गेला सगळं.
मग काय ऊस भरपाई भेटेल का वाटतंय तुम्हाला, ऊस वाहून गेला तर?
दिली तर दिली, नाही तर काय शेतकऱ्याला कोण द्यायला लागले शेतकऱ्याला नुकसान भरपाई?
शासनाकडनं काय मागणी आहे?
शासनाकडनं काय मागणी आहे का?
शासनाकडून काय नाही, हाही भरपाई द्यावं फक्त.
पाणी तर लय आलंय आता, फुटलाय वडा.
पाण्याचा प्रवाह बघू शकता, वेग किती.
इकडे गेल्यावर.